बाई माणूस कुठे गेले अजून नाही आलं, कधी येतं का? आ बाई काय मारी ती पोराला त्या बाई, रोज उठून त्या पोराला टोले घाली ती. ते पोरे असं एवढं निबरट झालंय ना, मार खाल्ल्याशिवाय सुधरतच नाही. रोज मायला त्यांचं भांडण आहे.
काय काय मारलं
त्या पा ती पा ना यमुनाबाई कशी मारू राहिली पोराला,
ते पोरेला अवघड आहे नाही,
ऐकतच नाही अजिबात.
जाऊ दे मारते. हे बाय हे तोरण आणलं बाय.
अरे वा लय भारी आणलं हो.
हम्म केवढ्याला घ्यायला पाहिजे?
किती लाव? माझ्या अंदाजे अडीचशे तीनशेच असेलच.
पाचशे रुपयाचे आहे.
ये हो बाबू पाचशे रुपयाचे
हा मग कसं वाटतंय?
भारी वाटत आहे, पण पाचशे रुपये जास्त नाही वाटत तुम्हाला?
गॅरंटी दिली नाही, दोन वर्षाची गॅरंटी. कलर गेला तर पैसे परत आहे.
यायचे का?
हां दुकानातून आणलंय. जाऊ दे तिकडे काय पाहते त्यांचं दररोजच.
हा यमुनाबाईला सांगा ना तुम्ही आवाज देऊन, तुमचं ऐकन ती.
ते उसाव पाणी चालू आहे, जाऊ दे मारते. उसाव पाणी चालू आहे, तेवढं बारा बदलून आलो मी.
हा
हां
तिकडे कुठे जाऊ राहिले तुम्ही?
पाणी चालू आहे, जाईल लोकांच्या वा वावरामध्ये ते परत गागतील लोक.
आणि तुम्हाला बिया आणायला कधी जायचे?
जातो ना तेवढं ऊस भरून झालं का जातो मी. हां ऊस भरून झाला का जातो मी.
हा हा लवकर गहू पेरायचा आपल्याला.
ट्रॅक्टरवाला येऊन गेला का?
हा दुपारीच आला होता.
आईला ते बी बरं चाल, ते बी काम करायचं.
तुम्ही एकदा ते जिकडे गेले की तिकडचेच होऊन जाता हो, तुम्ही रिटर्न येतेच नाही लवकर घरी.
जातो थोड्या वेळाने ना, बारा बदलून घेतो आणि जातो मोटरसायकल इतक्यात दोन गोण्या घेऊन येतो. हां येऊ का?
बरं बरं या. हम्म बाई माणूस आला की लगेच सळू पळू करतं, इकडे जायचं आणि तिकडे जायचे. एक मिनिट पाय नाही टिकत या माणसाच्या घरामध्ये. काय माणूस आहे हे. चल मला आवरायचंय. या मायलिकांचे तर रोज बाहेरकडे. बाई मग पोर कुठे गेलं बाई? या इकडे तर खेळत होतं सकाळी, कुठे गेलं ते? फिंद्रे दिसा ना बाई. विहिरीकडे गेली का काय ते फिंद्रे मग पोराला घेऊन? हे टवळीला ना पाहायलाच लागन चांगलं चांगलं चूप येते हिला.
पाणी लय थंड येणार रे. घे. हे घे. इकडे काय झालं? इकडे काय झालं?
डोळ्यात गेलं.
काय गेलं?
कागद.
कागद याच्यातला
काय झालं का गंगू, काय केलं तू?
काय?
काल मारी त्याला?
अगं मी नाही मारलं ना ग,
हा अरे कोणी मारलं तुला? चल इकडे बाहेर ये लवकर.
त्याच्या डोळ्यात कागद गेलाय.
भाऊ भाऊ इकडे लवकर.
का ग ए भवानी, तुला घरात भांडे कसे लावले होते ना? हा, घर झाडायला कोण तुझ्या येणार आहे का वरून?
तू माझ्या आईचं कशाला काढती ग?
हा, तू इकडे काला आली, इकडे काला बसली?
मी मी खेळायला आलते.
हा, अगं तुला लाज वाटते का? इकडे भरेल विहीर आहे, हा, आणि वरून वरून त्याला टाकीमध्ये सोडले.
तोच उतरला टाकीत. मी त्याला म्हणले होते बस जागेवर.
हा, तू मग पोराच्या मुळावर का उठली का भवानी? उठ लवकर, वय ते भांडे घासून टाकवाय.
मी नाही येत जाय.
हा, अशीच आहे अशीच आहे.
मी नाही येत.
हा, फक्त रडायला आणि बोंबलाला सांगावं तुला, काम काज करायला नको. हा, वर मा पोराला नादी लावते का भवानी?
तोच आला इथं.
परत जर मा पोराच्या वाटे गेले ना, सांगितलं नाही म्हणशी परत, लक्षात ठेव. अजिबात आरवलं नादी नाही लावायचं आणि इकडं तर अजिबात आणायचं नाही, समजलं ना? हा, नालायक काय ते.
का ग आई, तू आरवताच का बरं लाड करते? माझं का बरं करत नाही? मी सुद्धा तुझी मुलगी आहे ना,
अरे भवानी, तो लाडकाला करू मी? हा,
तुझी पोरगी आहे ना मी.
माझी पोरगी नाही, तुझी होती ना ती वर गेली. हा
ती तशीच आहे, मला एकटं सोडूनच गेली.
हा तेच झालं, तुला का नाही घेऊन गेली तुझे? ठेवलं मांडू राव मूग दळायला.
मलाच बोलते, माझा नाही लाड करत, त्याचाच करते.
का लाड करू? तू कोणती माझी पोर आहे? हा,
मग मी मी पण तुझीच पोरगी आहे ना.
नाही आहे माझी पोर तू.
मग तो मला दीदी का म्हणतो?
ए, तिला दीदी नाही म्हणायचा, आधी सांगते, ती तुझी कोणच नाहीये.
मी बहीण आहे ना आरव तुझी.
नाहीये, एकदा सांगितलं ना मी, तू त्याची कोणीच नाहीये, तू फक्त आमच्या घरातली मोलकरी नाही, मोलकरी प्रमाणेच वाग.
मला कामच सांगत जाय, मला नुसतं कामच सांगत जाय.
हा, मोलकरी ना तर मोलकरी सारखेच काम करायचे. दोन टाइम गिळायला भेटत आहे ना,
मग तेवढं काम मी करते.
बरं करते, दोन टाइम सारखंच काम करते, नाही तर जाईल लोकांच्या घरी वाय मागून खाय वाय, मग माहीत माहित पडन तुला.
थांब, पप्पाला उद्या संध्याकाळी तो नावच सांग.
चोंबडेगिरी केली ना तर परत सांगणार नाही. हा, तू पप्पाला फक्त एक शब्द सुद्धा सांग, मग तुला पाहते मी, तो चांगलाच चोपून काढेन. शाने होते का जास्त? आता रडायचंय, आता रडायचंय. चल भाऊ आरो घरी, नालायक पिंडाडीच्या नादी लागतो.
मला नुसते माझं त्याचा लाड करते. पप्पाला संध्याकाळी सांग मी. हे पप्पा माझं काहीच ऐकते नाही आणि आई माझं नुसतं छळ करते. पप्पा सांगायला गेलं का मारते. आता किती मारून गेले मला, माझं लाडच करत नाही का बरं? याला काय होतं? माझी आई गेली मला एकटं सोडून. माझं लाड करत नाही. ते आरवचं किती लाड करते आणि ते पप्पा बी त्याचाच लाड करते, माझं लाड करत नाही. मी त्यांची सख्खी पोरगी असून पण घरी गेले तर काम राहते, बाहेर आले तरी मारते, घरी आले तरी मारते, नुसतं मारते. म्हणून मी आता नाही विहिरीत जीव देते.
आई आता मी पण त्यापाशी येणार आहे. तू मला छळ करू नको आई, आई सारखा तू मला लाड करशील ना? हा मला लाड कर हा, या आईसारखं छळ नको करू माझा. आणि बाप्पा तुम्ही पण हा या आईला ना शिक्षा द्या तुम्ही. हा मी आता तुमच्यापाशी येते.
हलवाच्या आईला त्या बाईच्या काय जीवावर बोंब उठली होती. हं? अरे उद्या परवा दिवाळी तिनं फास घेतला. आता ते दिले पोस्टमार्टमला पाठवून प्रेत. हो आता जाऊ मग, आता ड्युटीवर जायचंय तिकडं. चाललोय बांधा ना इकडून. काय करतो इलाज नाही भाऊ. अरे एकदम यार मी तर सकाळचं एका चहा आहे आणि अजून पाणी सुद्धा पेलो नाही. हे असे दुःखात कवर आपले दिवस जात्या काय ना भाऊ. पोलिसाची नोकरीच नको भाऊ आपल्याला इडून पुढं. अरे फिंदाड आहे काय एरीच्या काढायला उभं आहे भाऊ. हां अरे जीव बीव देते काय? हं? चाल बरं जाऊनच पाहतो.
आई आता मी तुझ्याकडे येते हा. तू मला आल्यावर मला कुशीत घ्या. तू किती खोल येते तू पाहू दे, बरंच खोल आहे. येते हा आई, मला कुशीत घे.
हाय बरी हाय इकडे
जाऊ दे ना, मला जीव द्यायचा, मला माझ्या आईकडे जायचंय वरती.
कुठं जाऊ द्या. तू ऐकू नाही वर जायले का?
हा
मग तुला काय एवढा सासूरवाद झाला चालली लगेच आईला भेटाय?
मला जायचंय, मला लय सासरवास झाला इथं माहितीये का?
तुला कोणता रस देत आहे ग?
माझी सावत्र आई माझा लय छळ करते माहितीये का?
तुझं नाव काय?
माझं नाव गंगा आहे.
गंगा.
हा
मग आता काय गंगेत नाहीला चालली होती का?
हो हो.
हा आता एकाची केस मिटवली, आता तूही बरी झाली, मी इकून आलो म्हणून जगली.
कशाला आले तुम्ही? मला मारायचं होतं.
मरायचं म्हणजे हा जीव रोजचा नाही कायमचा नाही, एकदाच येतो आणि एकदाच जातो.
मग जाऊ द्यायचा ना एकदाचा.
तुझी आई कुठं राहती?
इथंच राहतो आम्ही.
मग तिनं काय छळ केला तो?
मला रोज कामा सांगती, केले तरी मारती, नाही केले तरी मारती.
म्हणजे सावत्र आई, तिला काय लेकर बाळ आहे का?
हा हा एक मुलगा आहे तिला.
मुलगा आहे का?
हा त्याचाच लाड करते, माझा लाड करत नाही. मी म्हणलं का माझा लाड करत नाही तर म्हणती तुझी आई गेली वरी.
मग ते असंच राहत बाई. आता तू तू असं सांगती ना, मला तो ऐकून फेल झालं. आता माई आई सावत्रच
मग तुम्हाला किती छळ करत असेल बरं तुमचा?
नाही नाही ती टपक्यान गेली. मी नोकरीला लागले लागले गेली.
ही कधी जाती काय माहिती.
हा कशी बोलली? असं राहत. मी चिडेल होतो म्हणजे माझ्या चुलतीव चिडेल होतो मी. चुलता चुलती तर राहिले ना. मी म्हणायचो तू माझी छळ करती. ती काय काय करायची माहिती का? अगोदर गल्लाच घ्यायची, थोडंसं पाणी ओतायची, थोडं गलासात पाणी ओतलं, त्याच्यात थोडं दूध ओतायची आणि वरून चहा ओतायची. पे मेल्या मुड्ड्या. आणि तेच प्यायचो रे मी शाळेत जायचो.
माझी आई तसं बी नाही करत. माझी आई तर मला चहा सुद्धा देत नाही आणि त्याला एक एक ग्लास दूध देती.
नाही मग तिच्या पोटातून पडेल ना तो बाहेर. तो बोलायचा ना, एवढी मोठी लठ्ठी झाली तुला काही कळत का नाही?
पण मी बोलते पण ती मला मारते ना.
अरे मारती म्हणजे तुला हात नाही का?
एवढा दांडूक तिने विकत आणला एवढा मारायला मला.
का आला तुला?
हे बा आताच मारलं मला. हे बा
हा का? बर आपण जाऊच तिच्या का आणि तू तिच्या पुढं बोलायचं बा का तो.
मी बोलणार आता, मी सगळं सांगणार.
हा काय बियायचं नाही. या बाय, हा पिनू हवालदार आहे. काय हा एकच नंबर हवालदार आहे.
पिनू हवालदार.
मी सगळ्यांना जीव लावतो, पण तुझी जी मम्मी दोन नंबरची तिच्या नाही लावण्या जोडल्या ना तुझ्या दारापुढं, आईला मला पिनू हवालदार म्हणती नाही. हं? तू फक्त एक काम कर, तुमच्या घरी मला ने, मला फक्त दाखवून दे. हं? नाही तुझ्या हाणली ना मग तिला पहिले विचारून घेतो, मग बघू काय म्हणती.
आता तुम्ही तिला विचारणार ना पोरीचा छळ का? आता बया मी थोडी करते माझ्या पोरीचा छळ, असं तसं तसं असं करल माहिती का?
ई बाई एवढी डेंजर तब्येती ना,
हा मग हाय जरा. माझी आई ना उरलं सुरलं मला खायला देती, शिळ्या पात्या भाकरी मला देती.
म्हणजे शिळ्या तुला, त्याच्याच म्हणून तू अशी लुगडी राहिली वाट.
हा हा नाही तर काय,
आणि तिच्या पोराला
चांगलं ताजं करून देते, जे म्हणलं ते करून देते.
हा का?
मग हा
आहे पुरी, तू आई असं असं करते, शिळ्या भाकरी देती, हं उरेल सुरेल देती, हं शिळं पाकक व्हायना आंबेल चुंबेल तुलाच देती.
हो हं हं हं.
मग तो बाप
अहो काय सांगू काका, मग बाप बी तिच्याकडूनच आहे, मला बी नुसतं बोलत राहतो.
तो बाप
हा
काय व्यसन वगैरे करतो
नाही काहीच नाही करते.
म्हणजे माळकरी?
हा
आईला माळकऱ्यांचं लय अवघड आहे रे. मग तू एक काम कर, मला तुझ्या आईक घेऊन जा, मग आपण विचारपूस करू.
चला. हम्म.
तिथं तो या बाय टपाटप उत्तर द्यायचं, म्हणजे मग मला आमच्या मोठ्या सरांना सांगायला
अहो तुम्ही कोणाला सांगा, पण तुम्ही गेल्यावरती मला हाणणारच आहे ना.
हाणणार नाही मी तुला, तिथं जबाब द्यायला नेणारच आहे ना, लगेच नेणार आहे तुला.
अहो पण मी तुम्हाला घरी गेल्यावर, घरी घेऊन गेल्यावर मम्मी म्हणाल ना तू पोलिसाला काला घेऊन आली.
मी सांगल ना, ही पोरगी जीव देत होती, मी तेवढे तिकून येत होतो, मग मी वडली मांग.
खरंय का नाही असं सांगू शकतो ना तिला.
मग ते म्हणतील ती काही बहाणा करते.
बर काय पुरी, तू मला फक्त आहे ना तुझ्या घरी ने, तुझ्या घरी ने, मी तुझ्या आईला समजून सांगतो.
हा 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 हा
जर ऐकलं तर ठीक, नाही तर मग तिला सेंटर जेलमध्ये टाकून देऊ.
हो हो.
हा एकदा ऐक ऐकलं ठीक, मग पुन्हा जर गाराणं आलं तर मग बघू.
हम्म. अहो काका तुम्ही टाका नाही तर काही करा, ती ऐकणारच नाही. ती ऐकणारी बाई नाही आहे, भांडणारी बाई आहे ती.
भांडणारी?
मग ती तुम्हाला जबाबदार पाडल.
ए ऐक, ए दीदी तू माझं ऐक.
हा हा
मी चांगल्या चांगल्या बाया नीट केल्या, माणसं नीट केले, मला तुंगार हवालदार म्हणते, मला फक्त घरी घेऊन चाल.
हम्म हम्म.
हम्म चाल मग चाल. आता एक काम कर, तो मम्मीला आवाज दे, आवाज दे ना.
मम्मी, ए मम्मी,
ही टवळी कवाची तिकडे बसली होती ना, आता शिकाली समधीला भांड.
का
काय ग, का आवाज देत होती?
तुला बोलवलं बाहेर, ते हवालदार आहे.
आणि हे कोण आहे? हवालदार साहेब इकडे काल आले?
इकडं काल आले म्हणजे हे इकडं मोऱ्यांच्या मळ्यामध्ये एका बाईना फास घेतलाय.
हां हां घेतला ना त्या उषाबाईनी.
हा मग ते मी ते तीड आलतो, ते पोस्टमॉर्टमला पाठवून दिलं.
हां हां का?
आणि तेवढ्यात तुमच्या असं मधून रस्ता आहे ना, मग इडं आलो.
हां हां
ही तुमची मुलगी आहे ना?
हो माझीच आहे ना.
तुमचीच आहे ना? ती विहिरीत जीव द्यायला चालली होती.
नाही हो, ती पाणी उडीत असेल.
विचारा बरं तोंडावर.
काय ग विहिरीपाशी काय करीत होती?
जीव द्यायला चालले होते, माझ्या आईपाशी चालले होते मी.
जीव द्यायला?
हो.
काय ग एवढं काय तो जीव आला, जीव द्यायला चालली होती तिकडं?
हा. मला काम करून करून थकले मी, म्हणून माझ्या जीवावर आलं, म्हणून मी जीव द्यायला चालले होते.
कोणतं काम करू करू गाडा वडी तिथं?
मी काहीच काम करत नाही, काहीच काम करत नाही
हा कुठं काय काम करते? चहा पाण्याचे भांडे घासायचं सुद्धा तो जीव येतं. हे बघा साहेब, सकाळी चहा पिली आणि तशीच तिकडे खेळायला गेली होती. तिकडे खेळता खेळता एवढा टाइम झाला तिला घरी यायला.
हा मग तुम्हाला काय काम आहे? ते लेकराचे, ते खेळणाराचे. हा
अहो मी माझी कामं मीच करते, ती काय करत नाहीये.
म्हणून भांडे घेऊन आले तू बाहेर.
का ग मी भांडे कोण घाशीन?
हा
वरून काय तुझ्या येणार का भांडे घासायला?
पा पा काका लगेच आईचं काढते.
या बा, ती मुलगी तुमची सावत्र आई, बरोबर?
हा हा असू द्या ना. हा
तिनं जर आज जीव दिला असता तुम्ही नाग सेंटर जेलला गेले असते.
हा ती जीव देती काय, ती दुसऱ्याला जीव द्यायला लावीन.
अहो डायरेक्ट ईडीच्या कठाडा होती, असा नर नमस्कार घातला, ए परमेश्वरा माझ्या आईला भेटू दे म्हणून. बरं मी आलो तेवढ्या टपक्यान ओढली.
अहो भाऊ तुम्हाला सांगते, ती काय जीव देते, ती मला जीव द्यायला लावीन अशी पोर आहे ती. तिच्या अंग काठीवर जाऊ नका, लय कठीण पोर आहे ती.
नाही हो, हो असं तुम्हाला एक माहित आहे का? हो ताई, काही नका बोलत जाऊ. शेवट पोरग आहे ते, जीव एकदाच माणसाचा.
पोरग आहे.
मग हा मुलगी कवाय ना पोरच आहे ना. हा तिनं मला सगळं तुमच्या घरानं सांगितले, तुमच्या मुलाला तुम्ही खूप जीव लावता.
मी दोघांना सारखं जीव लाविते.
नाही का खरं आहे का बोल?
नाही, त्याला लय जीव लावती, मला कमी जीव लावती.
आणि वरून तिला शिळं पाक खायला देती.
कधी दिला का शिळा पाक? पाहू का दाखव
ती मला बोलली परवा दिवशी आंबेल भाजी मला खायला दिली म्हण आईनं. हे खरं आहे खोट आहे?
का गे भवानी, अजून काय काय काम भरले ते हवालदाराचे?
मी काहीच काम कान भरले नाही.
हा हा
मग हे पाप कुठं फेडशाल तुम्ही?
अहो भाऊ आमच्याकडं ना सकाळी केला ना तर सकाळी संपत, संध्याकाळी स्वयंपाक केला ना तर संध्याकाळी स्वयंपाक संपतो. ता दुसऱ्या आणि तिसऱ्या दिवसाची बातच नाही, कारण की आमच्या घरात आहे ना फ्रीज नाहीये.
मग ते लेकरू खोटं बोलल का?
ते खरं आहे का बोलत आहे, ते लेकरू आहे शेवटी.
आणि मग तिथं जीव दिला असता तर तुम्ही इकडं राहिले असत्या का?
पुढची गोष्ट पुढे पाहिली असती ना.
कुठली गोष्ट पुढं म्हणजे हे हे बा माय ना नादी नका लागू मला.
अहो भाऊ,
पिनू हवलदार म्हणत्या.
अहो भाऊ ऐका ना, ते फिंदाड आहे ना एवढं कुई नाही ना का काय सांगावं ते. अहो हे फिंदाड आहे ना पक्क चाप्टर आहे. हे ना संध्याकाळी तिचा बाप आला का त्यांचे कान भरीत आणि बापा विरुद्ध माये कान भरीत. आता मा विरुद्ध तुमचे कान भरले असेल त्यांनी.
तुम्हाला एक माहित आहे का ताई, खरं बोलतो, ती पोरगी तिथं होती, तिनं मला तुमची कहाणी सांगितली आणि तिच्या बापाची सांगितली.
काय हो? अहो ते फिंदाड्याचं काय ऐका त्या, ते फिंदाड्या साफ खोटं बोलत आहे.
ताई त्या पुरीनं जर जीव दिला असता तुम्हाला काय भावात पडलं असतं?
हां हां.
तुम्ही आज सेंटर जेलला गेले असते.
अहो भाऊ तिने ती जीव देण्यासारखी पोरगी नाही आहे, ती एखाद्याचा जीव घेईन अशी पोर आहे ती.
अहो पण ती तिडं रडायची गागायची, तुझ्या त्या कठाडा उभी राहिली म्हणजे पोर खरंच उडी फेकायची काय?
नाही नाही.
बरं झालं मी दोन मिनिटात आलो तिकडे.
अहो त्या पुरीला ना सांगू सांगू वैतागले. घरातून निघाली का ते विहिरीपाशी जाऊन बसती, सारखी त्या विहिरीमध्ये डुबकीत राहती.
जाऊ द्या डोकू द्या, पण या बा तुम्हाला आता समजून सांगू.
पण तुमचा गैरविश्वास झाला असेल ती जीव द्यायला चालली म्हणून.
अहो काका, मी जरी जीव दिला ना तरी तिला काही फरक पडणार नाही.
आणि त्या
त्या बा अहो ती पोर खरी बोलती तुम्ही असं बोलते.
टाक पाहू का? हा तोंडातला आवाज तोंडात ठेवा.
आणि मला असं धाक देती.
तू तोंड बंद कर ना.
नाही नाही तसं नाही राहत बाई, ते डाक पोरांना पाहिजे.
मग हा भाऊ तुम्हाला किती पोर आहे?
दोन
दोन पोर आहे ना?
तुमचा धाक असेल ना त्या पोराला?
अहो भरपूर.
मग
मग दाट नसल्यावर काही करते मग.
हाय का नाही? कशी बोलले आता मी या फुंदाडीला मा धाक नसल्यावर काही करी नाही फुंदाड.
हा बरोबर आहे. अरे तुम्ही ना एक काम करा, दोघं समजूतपणा घ्या.
मी समजूतपणा घेते, काहीच घेत नाही पण माझ्या.
हा गप. हे अशा आगाव बोलती, पुढं पुढंच बोलती.
बाय जाऊ दे. या बाय, मांजरीचे दात पिल्लाला लागती नाही, मारलं तर मारू दे, पण असे उद्योग नको करायला हवं. हिरी जीव देते आणि आमक करते.
तुम्हाला सांगितलं ना तिची रोजची उठून तीच सवय, रोज त्या इरीपाशी जाते आणि डोकू डोकू पाहती.
आणि मला काय म्हणते, तू जाय तो आईपाशी, जाय तो आईपाशी, तो आई काय करणार आहे का, तो आई खाली येऊन असं करणार आहे का?
अरे पण मी एक बोलू का तुम्हाला ताई, तुम्ही काला त्रास देते तिला?
हम्म. अहो भाऊ माझा कसलाच त्रास नाही तिला. ते फिंदाड आहे ना अजिबात हालत नाही,
ती तर मला म्हणती भांडे ग, सामक कर, तमक कर, लय काम सांगती माय आई.
काहीच काम नाही करत ते फिंदाड. ते फक्त उठलं का त्याच्या हातात मोबाईल पाहिजे आणि भीतीवरचा टी व्ही पाहिजे.
बस जाऊ द्या,
आमच्या टी व्हीचा रिचार्ज संपलाय ना म्हणून ते ते हिरीपाशी गेला असेल.
ते राम जाणं बुवा, त्यांना जर जीव दिला असता तुम्हाला माग पडला असतं. आता मी ड्युटी होय, आता मला जायची गरज आहे, हे तुम्हाला समजून सांगतो.
हां
आणि असं वागू नका बुवा जगात. हं?
नाही हो दादा, मी दिसते का तुम्हाला तसली बाई? तुम्हाला वाटतं का तिचा मी तिचा छळ करते म्हणून?
अहो छेड करते तीच बोलली मला.
नाही हो, मी छळ नाही करत. तिच्या ऐक ना, तुम्हाला सांगितलं लहान पोराचं कधीच काय ऐकायचं नाही.
ऐका, ती मला बोलली माझी सावत्र आई आहे म्हण, माया पप्पांनी करून आणली, तिला एक मुलगा झाला आणि ती मा छेड करती, पण तुम्ही जरा शहाण्या सुरते आहे, समजून घ्या.
जवरक तो मुलगा नव्हता ना यांचा, दौरक माझा लय लाड करत होता. आता तो मुला मुलगा आलाय तर माझा लाडच करते नाही.
असं कुठं चालतं का हो?
पाहिलं का भाऊ, पाहिलं का आता?
तीच बोलली मला, तुला तोंडावर बोलत ती. हा हम्म
हा आधी लाड करायची ना हिला ना, मा हिला ना काही बाकीचं नाही झालं, मला मुलगा झाला ना म्हणून तिला दुःख झाले.
मग ते तुला उलटा भाव झाला ना.
हा ना, मग मला मला आनंद झाला, मला भाव झाला, पण हिला हे झालं ना, क- कशाला आली बाया, कशाला हे केलं बाया, कसं केलं बाया. तर तो आरव झालाय ना तसं त्याचंच लाड करती, माझं लाडच करत नाही. तो आल्यापासून माझा नुसता छळ केला हिने.
या बा ताई, तुम्हाला आता समजून सांगतो, या आत्ता घरानं आलं ते बरं झालं, आणि पुढल्या टायमाला घरानं आलं ना काय होईल याचा भरोसा नाही.
हम्म.
या बा पिनू साहेब काला म्हणते, माई एक तर बदली तुमच्या तिकडेच होईल आता बर का ताई. या बा माझा रस्ता येण्या जाण्याचा हाच आहे, आणि या पुरीचा जर पुन्हा तुम्ही छळ केला मग तुम्ही मी पाहून घ्या बर का.
हम्म. हां हां
हो ताई, माझी बदली इडाच आहे बर का.
हां हो का?
हो तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो.
हम्म.
ए पुरी, तू सुद्धा आईला बोलायचं नाही फिरू फिरू. हाणलं तर हाणू दे.
म्हणजे तिचा मार खाऊन घेऊ का फुकटचा?
ये लय चाप रे. हो ताई, या पुरीचा इडून पुढे तुम्ही छळ केला तर माही तीन वर्षे पोस्टिंग इडाच्या.
हा असू दे ना बाई, मी नाही छळ करत तिचा.
तुला सांगतो, आईला जीव लाव, पप्पाला जीव लाव, तो भावाला लाव. हा हो ताई, तुम्हाला खरं बोलतो, या पुरीचा जर पुन्हा छळ केला तर मी तीन वर्षे इडाचे बर का.
हा दादा,
आणि तुला काही दमदाटी आईनं दिली तर मला सांग. हा बर का, ऐकलं का? नाही तर तुम्हाला सेंटर जेलमध्ये टाकून देईल जर काही झालं तर.
नाही काही करणार, नाही करणार मी तिचा छळ.
नाही नाही ना?
नाही.
मग या बा गोडीत राहा, मी माझ्या मार्गाला जातो, माझी ड्युटी चालू आहे.
हम्म. गेले की हवालदार? का गे फिंद्रे, हा तुझ्या याला जाऊन एवढे वर्ष झाले वर, हा हा मामा कुठून तयार केला तो? हा याला त्याला घराने सांगते का मावाले? हा मी एवढं छळ करते का तवाला? हा हा काम काज करायला नको, इकडे तिकडे जायलाच पाहिजे नुसतं. तू चल घरात, ते भांडे उचल, ते भांडे उचल लवकर, वळ घरात, लागन तेवढं काम पडलंय. हा याला त्याला घराने सांगत बस ते काय. चल तो बेत पाहते चांगला. हा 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 आवाज बंद कर, काम कर बटा बटा, घर झाडायचं पडलंय.